महाविकास आघाडीने समन्वयातून जागा वाटपाचा निर्णय घेतला आहे. वरिष्ठ पातळीवरून चर्चा करूनच सांगलीची जागा जाहीर करण्यात आली आहे. मात्र तरी मैत्रीपूर्ण लढतीची भाषा करणे म्हणजे राजकीय परिपक्वता नसणे असेच म्हणावे लागेल, अशा शब्दात खासदार संजय राऊत यांनी काँग्रेसच्या नेत्यांना फटकारलं आहे. सांगलीमध्ये खासदार संजय राऊत हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. भाजपाच्या विषयी जनतेमध्ये मोठ्या प्रमाणात असंतोषाची लाट आहे. 400 पारचा दावा म्हणजे भंपक आणि फसवा आहे. कोणत्याही परिस्थितीत पुन्हा नरेंद्र मोदी हे भारताचे पंतप्रधान होणार नाहीत, असे सांगून संजय राऊत पुढे म्हणाले, आघाडीमध्ये जागा वाटप करणे कठीण काम असतं, मात्र तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी समन्वयातून जागा वाटप केलं आहे. एखाद्या जागेसाठी दोन्ही पक्षाचा दावा असू शकतो, मात्र दोनच दिवसात वातावरण बदललेलं असेल. सांगली लोकसभा मतदारसंघात शिवसेनाच लढेल आणि ती जिंकेल, असंही राऊत यांनी यावेळी सांगितलं. विश्वजित कदम आणि विशाल पाटील हे महत्त्वाचे कार्यकर्ते आहेत. आता जरी त्यांची सांगलीबाबत आग्रहाची भूमिका असली तरी 2 दिवसात पूर्णपणे चित्र बदललेलं असेल, असेही संजय राऊत यांनी यावेळी सांगितलं.
महाराष्ट्रामध्ये, दिल्लीमध्ये, सांगलीचं काय होणार, सांगलीमुळे काय होणार किंवा सांगलीत काय होणार, मी इतकंच सांगेल की सांगलीतून शिवसेनेचे चंद्रहार पाटील हे दिल्लीत जाणार. महाविकास आघाडी 2.5 वर्ष आम्ही एकत्र सरकार अत्यंत आज सकाळी सांगलीमध्ये उतरलो, त्यामुळे जनतेच्या मनामध्ये प्रचंड रोष आहे. हा रोष फक्त महाराष्ट्रात नाही आहे सध्या मोदी सरकारविरुद्ध, हा देशभरात. ज्या पद्धतीनं सरकार पाडण्यात आलं भ्रष्ट मार्गानं, त्यामुळे जनतेच्या मनामध्ये प्रचंड रोष आहे. हा रोष फक्त महाराष्ट्रात नाही आहे सध्या मोदी सरकारविरुद्ध, हा देशभरात आहे. आणि देशातलं एकंदरीत वातावरण हे 2024च्या म्हणजे उद्याच्या सार्वत्रिक निवडणुकीत जो 400 पारचा नारा दिलेला आहे मोदींनी, तो किती फसवा आहे, भंपक आहे, हे निकालानंतर या देशाला कळेल, जनतेला कळेल आणि स्वतः मोदींनाही कळेल. कोणत्याही परिस्थितीत नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान पुन्हा होणार नाहीत किंवा त्यांचा पक्ष सत्तेवर येणार नाही, याबाबतचं इच्छा आणि मानस हे जनतेमध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये 48 जागा आहेत आणि ज्याला आपण गेम चेंजिंग म्हणतो ती जबाबदारी महाराष्ट्रावर आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष माननीय शरद पवारांच्या नेतृत्वाखाली आहे, शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या तिन्ही पक्षांनी अत्यंत काळजीपूर्वक लोकसभेच्या जागा वाटपात आपली भूमिका बजावलेली आहे. अशी देवाणघेवाण ही आघाडीमध्ये होत असते. त्यानुसार सांगली आम्ही लढावी अशी पश्चिम महाराष्ट्रातल्या आमच्या कार्यकर्त्यांची इच्छा झाली. आम्हाला असं वाटलं की आम्ही जागा लढावी, कोल्हापूरच्या बदल्यात सांगली लढावी. त्यानुसार वरिष्ठ पातळीवर चर्चा झाल्यावरती आम्ही हा निर्णय जाहीर केला. आणि मला वाटतं जे काय सांगलीमध्ये तुम्हाला थोडेफार भावना जरा जोरदार पद्धतीनं दिसत आहेत त्या एक दोन दिवसामध्ये शांत होतील. विशाल पाटील असतील, विश्वजित कदम असतील, हे दोन्ही महत्त्वाचे राजकीय कार्यकर्ते आहेत. किंबहुना महाविकास आघाडीचं सरकार बनत असताना विश्वजित कदम यांची भूमिका फार महत्त्वाची होती या तरुण नेत्यांची सगळ्या. आणि उद्याच्या राजकारणामध्ये विशाल पाटील यांनासुद्धा महत्त्वाची भूमिका नक्कीच मिळेल आणि त्यासाठी शिवसेना पुढाकार घेईल असं आम्ही ठरवलेलं आहे. आम्ही एक प्रस्ताव त्या संदर्भातला दिल्लीत काँग्रेसच्या वरिष्ठांकडे पाठवलेला आहे सगळ्यांनी मिळून. त्याच्यावरती आज उद्याकडे चर्चा होईल आणि सांगलीतला विषय संपेल. मला असं वाटतं हे आता पुरेसं आहे आणि तुम्हाला जे हवं आहे ते एवढंच आहे.
सोडली नाही तर आम्ही मैत्रीपूर्ण लढत करू असं वारंवार आणि राजीनामा देऊ सामूहिक असं म्हणतायत.
मैत्रीपूर्ण लढतीची भाषा कोणी करत असेल तर त्याला मी राजकीय परिपक्वता म्हणत नाही. हे जर मैत्रीपूर्ण लढतीचं लोण पसरलं तर अख्ख्या 48 जागांवर तशा लढती होतील. आघाडीमध्ये किंवा युतीमध्ये कधीही मैत्रीपूर्ण लढत होत नाही. एक तर मैत्री होते किंवा लढत होते.